सध्या येणारे जे बॅक टू बॅक सिनेमे, त्याला मिळणारे यश आणि त्याच्यात yere yere paisa 3 येणं किती महत्वाचं वाटतं?
खूपच आनंद होतोय. जसं तू म्हणाली तसं नाटक असू दे, वेब शो असू देत, आणि आता चित्रपट असू दे. खरंच जेन्युइनली मला खूप आनंद होतोय. म्हणजे गेल्या अनेक वर्षात मी थोडंसं विषयांतर करीन, पण गेल्या अनेक वर्षात 10 ते 12 नाटकांना तुफान गर्दी होते आहे.
हो.
हाऊसफुलचे बोर्ड्स लागत आहेत. अशी सिच्युएशन अनेक वर्षात झाली नव्हती. त्याच्या काही काळापूर्वी होत होती, पण म्हणजे नाटकं चालत नव्हती, म्हणजे 3-4 नाटकं चालायची. यायची 35 नाटकं वगैरे, पण चालायची 3-4च नाटकं.
हं. बरोबर.
पण आता 10 ते 12 नाटकं चालत आहेत. 2-2 तासात हाऊसफुलचे बोर्ड लागत आहेत आणि अनेक हाऊसफुलचे बोर्ड्स लागत आहेत.
हो.
आणि त्याचबरोबर म्हणजे इव्हन नाटक बघायला येण्यासाठी ना जे येत आहेत ते आमचं मला आणि काय हवंचं शो बघितलेला असतो, म्हणून लहानांपासनं मोठ्यांपर्यंत अशा सगळ्या पिढीची रेंज आहे, जे तो शो बघतायत आणि जे नाटकाला येत आहेत आणि जे पहिल्यांदा नाटक बघायला येत आहेत, ज्यांना माहिती नाहीये नाटकाचं थिएटरमध्ये कुठून जायचं, असे काउंटरला विचारतायत आणि येत आहेत आणि म्हणतायत की आयुष्यात पहिल्यांदा नाटक पाहिलं आणि आता मला वाटतं नाटक पाहायला पाहिजे.
हं.
सो असा एक मराठी ऑडियन्स जो थिएटरकडे येतोय.
हं.
काय आहे ना, टेलिव्हिजनवरती बघणं घर बसल्या, हातात रिमोट आहे, हे आपल्यासमोर येत आहे म्हणून आपण बघतोय, कधी-कधी असं होऊ शकतं. पण जेव्हा मराठी प्रेक्षक वेळ काढून, पैसे खर्च करून, काही अंतर चालून, तिकीट बुक करून थिएटरमध्ये येत आहेत, त्यांचा वेळ खूप देत आहेत.
हं.
अशा सिच्युएशनमध्ये आपण सगळे आता मराठी सिनेमांचा पण विचार केला तर आतापर्यंत खूप बोंबाबोंब होत होती की यार मराठी चांगले सिनेमे घडतच नाहीयेत किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे घडत नाहीयेत आणि पोचत नाहीयेत. तर हे सगळं ऐकत असताना मला माहिती आहे की अजून बेटर सिच्युएशन यायला पाहिजे, पण हे कुठेतरी होप्स निर्माण झाल्याचा आनंद आम्हा मराठी कलाकारांसाठी आहे, निर्मात्यांसाठी आहे, दिग्दर्शकांसाठी आहे, सगळ्या टेक्निशियनसाठी आहे.
हो.
कुठेतरी ना एकदा उमेद मिळाली ना की मग ते अजून जोरात काम केलं जातं आणि अजून चांगले सिनेमे होतात. सध्या रिजनल लँग्वेजच्या सिनेमांना आपण प्रत्येक वेळा जे इतर भाषेचं उदाहरण देतो, त्यांचं कौतुक आहेच, त्यांचं करायलाच पाहिजे, पण म्हणून आपण आपल्याला वाईट म्हणण्याची काही गरज नाहीये किंवा आपण किती कमी पडतो हे प्रत्येक वेळा दाखवणे, आपण प्रयत्न करायला पाहिजेत.
अगदी. हं.
आणि अशा वेळेला जेव्हा प्रेक्षक, जसं सिद्धू आता म्हणाला की आणि तेजू पण म्हणाला की वेगवेगळ्या जॉनरचे सिनेमे आता चालताना दिसत आहेत, ata thambaycha nay.
हो.
मी तुला सांगतो, आणि हे कलाकार म्हणून माझी सुद्धा, मी अमेरिकेत दौऱ्यावर होतो, पण मी तिथपासनं मनात ठरवलं होतं की मी ज्या मुंबईत पोहोचीन ना, त्या मी पहिल्यांदा काय करणार आहे, तर मी ata thambaycha nay हा सिनेमा बघणार आहे.
हं.
हे माझं प्लॅनिंग तिथपासनं चालू झालं होतं.
हं.
सो माझ्यासाठी ना ही खूप, आणि तेव्हा जेव्हा कौतुक ऐकतोय, सतत कौतुक ऐकतोय, खूप चांगला सिनेमा झालाय, खूप चांगला सिनेमा झालाय, हाऊसफुल होत आहेत, व्हेरी गुड. मी ऑड डेला जाऊन जेव्हा बघतो की थिएटर भरलेलं आहे, मला तिकीट, मी जनरली पहिल्यांदा कधी मराठी, मी प्रेफरन्स देतो मराठी सिनेमा बघायला ऑलवेज.
वाह!
मग माझ्या ओळखीच्या मित्रांचा असो नसू दे, पण मला जर बघायचं असेल तर मी मराठी नाटक बघतो, मराठी सिनेमा बघतो, त्याच्यानंतर सुद्धा डेफिनेटली हिंदी बघतो, बाकीचे पण बघतो. तर मला ना त्या दिवशी आता थांबायचं नाहीला तिकीट काढताना ना मला अत्यंत आनंद झाला होता. मंगळवार का बुधवारी मी हे बघत होतो, तर प्रियाला मी म्हटलं की अरे तिकीट काढायचंय. सहज ना मागच्या 2 रांगातलं तिकीट मिळायचं, पण त्या सिनेमाला मला मिळत नव्हतं. तर मी म्हटलं की अरे आपल्याला थोडं पुढनं बघायला लागणार आहे प्रिया, बघूया ना.
हो.
प्रिया म्हणे, नाही बघूया, आता जाऊन पहिलं बघूया. आम्ही आल्यानंतर 2 दिवसात तिसऱ्या दिवशी आम्ही जाऊन ते आणि गेल्यानंतर पाहिलं तर थिएटर ऑलमोस्ट भरलं होतं.
हो.
सो हा प्रचंड आनंद आहे मला असं वाटतं. आणि अशा ह्याच्यात वेगवेगळ्या जॉनरचे सिनेमे होताना हा एक yere yere paisa 3 सारखा मासचा, एंटरटेनमेंटचा, प्रोडक्शन व्हॅल्यू उत्तम असलेला, चकाचक दिसणारा, स्टायलाइज्ड असू दे, आणि काय हवंय तुम्हाला, विनोद हवाय, निखळ मनोरंजन हवंय, या बघा, मजा करा आणि जा, असा सिनेमा रिलीज होतो आहे. सो याचा प्रचंड आनंद आहे, अभिमान आहे आणि कुठेतरी अजून माझ्यामध्ये आमच्यात एक अजून अशी प्रेरणा मिळते आम्हालाही अशी <laughs> अजून अजून चांगलं काम करण्यासाठी.